Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मला फळांना साईज नव्हती होत. पहिल्यांदी फळांना शायनिंग भेटत नव्हती. प्रोडक्ट वापर, एक नंबर रिझल्ट येईन. मी ते वापरलं, पण मला पहिल्यांदाच एवढा रिझल्ट आला की त्याची साईज तांब्यावणी झाली ती एका एका फळाची आत्ता.
बरं.
आणि एक नंबर रिझल्ट आला साईज आणि फळांना चकाकी. 1.5 एकर क्षेत्रात आपल्याला 9,11,360 झाडांचे त्यांनी दिले.
मित्रांनो नमस्कार. आपण आज मुक्काम पोस्ट खडकी, तालुका नगर या ठिकाणी आपले Rama Agrotech कंपनीचे प्रतिनिधी सागर कुटवे सरांच्या मार्फत आपण नाथाभाऊ
रोकडे.
रोकडे सरांच्या आपण आज संत्र्याच्या बागेच्या प्लॉटवरती आहे. तर अवघ्या नगरपासून एक 12 किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. तर या ठिकाणी सरांनी आपल्या Rama Agrotech कंपनीचे औषधं वापरली आणि त्यांना त्याच्या बागेमध्ये त्यांना काय फरक वाटला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर तुमचं नमस्कार, तुमचं नाव सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
मी नाथा सतीश रोकडे, खडकी, अहमदनगर. मला फळांना साईज नव्हती होत, पण आपल्याला हे दुसरे रासायनिक खतापेक्षा मला हे जैविक प्रोडक्ट सागरने दिले वापरायला सृष्टी म्हणून. तेव्हा मला ही प्रोडक्ट वापर, एक नंबर रिझल्ट येईन. मी ते वापरलं, पण मला पहिल्यांदाच एवढा रिझल्ट आला की त्याची साईज तांब्यावणी झाली ती एका एका फळाची आत्ता.
बर बर
आणि अजून पण त्याची साईज फलती आहे.
बर
आणि व्यापारी आले का उठतच नव्हते बागात, की सौदाच करा म्हणायची.
सौदाच करायचं म्हणजे.
हा, पण मला दिवशी वाटत नव्हता, पण ते उठाना तरी मी दिला 9,11,000 रुपयाला त्यांना डायरेक्ट देऊन टाकला उक्ता.
<laughs> हां हां
आणि आत्ता त्यांनी 628 कॅरेट उतरून नेले.
बर.
मला एक नंबर म्हणजे एक नंबर रिझल्ट आला ह्या प्रोडक्ट.
आता
1.5 एकर क्षेत्रात आपल्याला 9,11,360 झाडांचे त्यांनी दिले, उक्त घेतलं त्यांनी बाग झाडं.
360 झाडांमध्ये. ओके.
आता सर, आता समजा आपण या झाडावरती किती माल निघतो तरी पण?
आत्ता एका झाडाला आम्हाला 7 ते 8 कॅरेट आवरेज भेटले.
बरं. आता समजा तुम्ही आता आपले औषध वापरले Rama Agrotechचे, तर तुम्हाला काय फरक वाटला याच्यामध्ये? आपल्याला तुम्ही वापरण्यात तुम्हाला काय वाटलं, नंतर वापरलं काय फरक वाटला?
पहिल्यांदी फळांना शायनिंग भेटत नव्हती, आत्ता त्याची साईज झाली आणि एक नंबर रिझल्ट आला साईज आणि फळांना चकाकी.
बरोबर. तुम्हाला म्हणजे एकदम म्हणजे फरक कसा पडला? म्हणजे साईज आली मालाची, चमक चांगली आली नव्हती होत.
पहिल्यांदा साईजच होत नव्हती, आता जी सृष्टी औषध सोडल्यापासून आहे ना, एक नंबर म्हणजे एक नंबर रिझल्ट आला.
हां, म्हणजे बायोसृष्टी, सायझर 999 आणि रूट मॅजिक तुम्ही सोडलं म्हणजे पाण्यात तुम्ही आळवणी केलं तुम्ही, मग तुम्हाला काय याच्यानंतर काय फरक वाटला तुम्हाला याच्यामध्ये फरक काय वाटतो?
हा हा. याच्यानंतर आपल्याला फळाची साईज आहे ना, असे फळ काळं झालं एकदम असं फुगल्यावानी, त्याच्यानंतर असं पिवळसर व्हायला लागलं एकदम असं कातडं सोडल्यावानी, फळाला चकाकी आली आणि असे फळाची साईज एकदम अशी क्लीन चिट.
बरं, बरोबर. हां हां हां. मग तुम्हाला रिझल्ट तुम्हाला चांगला भेटला रिझल्ट आपल्या कंपनीचा, मग तुम्ही आता तुम्ही म्हणजे खुश आहे का?
एक नंबर रिझल्ट, एक नंबर खुश.
म्हणजे आपलं समजा इतर शेतकरी जे आपली आता वाळकी भागातील आहे, आरणगाव भागातील आहे, पेठनगर जे आपलं 8 किलोमीटर अंतरावरती आपले बाग आहे, तर त्यांना तुम्ही काय म्हणता की रासायनिकपेक्षा हे चांगले औषध आहेत का संत्रा बागेकरता?
मी तर म्हणतो रासायनिक जर खत आपण वापरलं तर रासायनिक खताने सगळ्या फळाला गळ लागती आणि ही फळाचा मला या जैविक याचा मला एक नंबर रिझल्ट आला आता.
हां, बरोबर आहे. मग तुम्हाला असं वाटलंय का समजा आपले औषध वापरल्यामुळे तुम्हाला फळाची गळ वगैरे झाली कुठं काही जास्त झालीच नाही?
काहीच नाही, गळ जी पहिल्यांदा गळ गळत होती ना सगळं थांबलं.
हां, म्हणजे आपले औषध वापरल्यामुळे तुम्हाला ते फळाची गळ सुद्धा थांबून गेली, पण तुम्हाला चांगला भेटलाय.
हा हा.
तर सर एक मिनटं, या ठिकाणी आपण मालाची तुम्ही बघू शकता क्वालिटी काय आहे, साईज आहे, फुगवण आहे, कलर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे चमक जबरदस्त आहे. बाबा तुम्हाला काय वाटतंय आता? तुम्हाला तुमच्याकडे पण बाग आहे आणि हे पण बाग आहे, समजा तुम्हाला आता काय वाटतं फरक? बरं,
चांगला आहे फरक पडला, चांगला फरक पडला.
माल चांगला आहे ना? म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा माल चांगला दिसतो का यावर्षी?
हा, चांगला आहे, कलर आहे ना, मोठा फुल.
मोठा फुगला एकदम, म्हणजे खर्च केला यांनी पण वायाला नाही गेला, म्हणजे नाद केला पण वाया नाही गेला.
नाही नाही
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी रोकडे सरांनी आपल्या कंपनीचा नाद केला पण वाया नाही गेला.
पहिल्यांदाच रिझल्ट भेटला एवढा.
शेती तुमची, खात्री आमची. सर म्हणतात मला असा पहिल्यांदा रिझल्ट भेटलाय, हे 5वा बार आहे, बरोबर सर?
हा, पाचव्या बारात आपल्याला 9,11,000 पहिल्यांदा भेटले.
पहिल्यांदा भेटलेत. म्हणजे इतर सरांनी मागे 4 बहार केले होते पण त्या 4 बहारामध्ये त्यांना एवढे पैसे झाले नव्हते आणि म्हणजे 5 लाख असते त्यांना ॲव्हरेज भेटायचं, पण Rama Agrotech त्यांनी औषध वापरल्यामुळं अक्षरशः त्यांना 4 लाख रुपये त्यांचं इन्कम वाढलेले, बरोबर आहे का?
5 5 6 6 आवरेज भेटत होतो, 6 लाख. हो हो.
म्हणजे मागील वर्षी त्यांचे 5 लाख व्हायचे तर ह्या वर्षी त्यांचे 4 लाख रुपये त्यांचे इन्कम वाढले 350 झाडामध्ये.
ठीक आहे.
तर आता तुम्ही हे बायोसृष्टी वापरले, तुम्ही किती लिटर वापरले या झाडाकरता?
हे 2 डबे वापरले, हे 10 लिटर.
2 5 लिटरचे बायोसृष्टी वापरले, त्याच्यानंतर म्हणजे 1 लिटर सायझर वापरले आणि 2 रूट मॅजिकचे पॅकेट वापरले, त्यात तुम्हाला पूर्ण रिझल्ट भेटून आला तुम्हाला.
हो. आणि 2 सायझर वापरले. हो हो. पूर्ण रिझल्ट. फळगळ थांबली, मालाला फुल साईज.
हो, फळगळ थांबले. तुम्हाला आता काय बोलायचं आपल्या शेतकरी मित्रांना, जे आपले शेतकरी मित्र आहेत हे ते खर्च करतात तर त्यांना
मी तर म्हणतो रासायनिक सोडून द्या आणि सगळे जैविक पद्धती वळा, एक नंबर रिझल्ट, खात्रीशीर.
जैविक म्हणजे कुठलं आपलं हे सोडलं तर पाहिजे का?
बायोसृष्टी पॉवर, एक नंबर रिझल्ट.
शेतकरी मित्रांनो, नाद केला पण वाया नाही गेला या
आणि
बस.
पद्धतीमध्ये
रासायनिक कोणीच वापरू नका, पूर्ण जैविक पद्धतीने वापरा, एक नंबर रिझल्ट भेटणार.
खर्च
मला भेटलाय, तुम्ही पण वापरून बघा, 100% रिझल्ट.
तर का तुम्हाला सांगा खर्च जास्त आहे कमी आपल्या रासायनिकपेक्षा?
याचा कमी खर्चात जादा उत्पन्न.
दुसरी गोष्ट आपलं सर, आपले आपण संत्रा म्हणतो, हे खाणारं पीक आहे. आपले जे ग्राहक म्हणतो आपण ते खातात, पण या आपल्यामुळे जैविक असल्यामुळे त्या लोकांना खाल्ल्यानंतर त्यांना आजार हा विषय होणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे आता बेनिफिट आहेत, म्हणजे खाणारा पण आहे. आणि दुसरी गोष्ट आपण जे आपण शेतामध्ये टाकतोय तर आपली जमीन पण चांगली होणार याच्यामध्ये, सुपीकता पण आपली चांगली वाढणार जमिनीमध्ये.
हो,
आणि दुसरी गोष्ट फळाची साईज पण चांगली होते, मग तुमचे पैसे वाचून राहिलेत त्याच्यामुळे सगळ्यांचाच याच्यामध्ये जर आपण विचार केला तर सगळ्यांचा फायदा आहे याच्यामध्ये.
सगळ्यांचा
खाणाऱ्याचा पण फायदा आहे, घेणाऱ्याचा पण फायदा आहे, शेतकऱ्याचा पण फायदा आहे.
खाणाऱ्याला तकलीफ नाही. रासायनिकनी जी होतं ती खाणाऱ्यानी कॅन्सर बिन्सरचे त्याचे आजार प्रमाण वाढते.
बरोबर आहे,
जी जैविकनी आहे ती एकदम ओके, आजाराचं प्रमाण टाळते सगळ्यापैकी.
बरोबर. आज 20 वर्षाच्या 25 वर्षाच्या आज नाही का माणसाला पोराला आज नाही का बीपी राहिलाय. बीपी व्हायचं कारण नाही, कॅन्सर होऊ राहिलेत माणसांना.
आणि संत्रा
तर हे चांगली गोष्ट आहे ना जैविक वापरलं तर,
हे असं पीक आहे की आहारात रोज एक का होईना खाल्लं पाहिजे.
कारण संत्रा हे पीक सायट्रिक ऍसिड असल्यामुळे
नाही. जर आरोग्य चांगलं राहण्यापाशी पचनक्रिया सगळं आणि सी व्हिटॅमिन जास्त प्रमाणात भेटतं संत्रा, त्याच्यामुळं एक नंबर रिझल्ट.
सी व्हिटॅमिनमुळे कसं होतं का, मी एक डॉक्टरचं एक म्हणणं ऐकलं होतं की आपल्याला आला सासवड का आपल्याला अटॅक येऊ नये म्हणून तर आपण जर संत्रा जर रोज खाल्ला याच्यामध्ये सायट्रिक ऍसिड असतं, त्याच्यामुळे आपल्याला अटॅक येण्याचे चान्सेस कमी होऊन जातात. आणि आपलं जे म्हणतो ना आपण की आपल्याला खायला पण चांगलं आहे आणि दुसरी गोष्ट आपल्याला जमिनीला पण चांगलं आहे. म्हणतो आपण नाती आणि माती, जसं आपण नाती जपतो तसं माती पण जपणं गरजेचं आहे आपल्याला. ही काळाची गरज बनलेली आहे.
बरोबर.
नाही नाही, संत्रा नाही का सकाळच्या पारी खायलाच पाहिजे, कारण रोग नाही दुखणं नाही होत.
आहारात रोज एक का होईना संत्रा खाल्लं पाहिजे.
हा, खायलाच. मी तर आणूच्या पोटी खातो एक दोन दररोज,
बरोबर आहे.
आणि संत्र्याने मेन काय आहे, तुम्ही किती खा पित्त होत नाही, पचनक्रिया तुमची वाढती, शरीराला सी व्हिटॅमिन, तुमची रोग प्रतिकारशक्ती जादा प्रमाणात
रोग नाही होत संत्र्याने. हा
चांगली वाढते,
वाढते.
हा,
बरोबर आहे.
त्याच्यामुळं संत्रा जितका होईल तेवढा आहारात पाहिजे.
त्याच्यामुळे संत्रा खायलाच पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, अहमदनगरमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या नगर सिटीमध्ये शेतकऱ्यांनी जर त्यांना असं वाटत असेल की आपल्या बागेवरती येऊन आपल्याला पिकाची पाहणी करून तर आपल्याला असले Rama Agrotech कंपनीचे आपल्याला औषध पाहिजे असेल तर जरूर आमच्या कंपनीला एकदा कॉल करा आणि तुमच्या प्रत्यक्ष प्लॉटवर येऊन तुमची पिकाची पाहणी करून तुम्हाला या ठिकाणी आपलं सर्व मार्गदर्शन दिलं जाईल. तर धन्यवाद ती माहिती दिल्याबद्दल.
आणि सगळ्यांनी पण वापरा, मी स्वतः वापरले, तुम्ही पण वापरा, 100% रिझल्ट आहे, खात्रीशीर वापरा, कोणतीही फसवणूक नाही. रासायनिक वापरू नका, पूर्ण जैविक पद्धतीने बायो पॉवर वापरा, बायोसृष्टी एक नंबर रिझल्ट मी वापरले.
बायोसृष्टी, Rama Agrotech कंपनीचं ओरिजिनल बायोसृष्टी.
ही रामा ॲग्रो कंपनीचं बायोसृष्टी म्हणून प्रोडक्ट आहे, ही सगळ्यांनी वापरा, 100% रिझल्ट आहे. याच्या आता 650 कॅरेट उतरलेत, अजून त्याच्यापेक्षा दुप्पट झाडाला माल आहे शिल्लक,
माल भरपूर आहे अजून नाही का? अजून
त्याच्यामुळं कोणाची फसवणूक होणार नाही, माल गळणार नाही, 100% रिझल्ट.
आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा, अजून आपल्या शेतकरी
थांबा सर.
तुम्ही वापरा, मी पण वापरले.
मित्रांना दाखवा.
ओके, डन.
शेतकरी मित्रांना आपल्याला अजून दाखवा की आता किती कॅरेट माल उतरलाय, अजून किती माल जाऊन झाडावरती बाकी अजून.
आता ह्या झाडाला समज मी आता 4-5
आता फक्त
हे बा शेतकरी मित्रांनो, 350 झाडामध्ये आतापर्यंत 650 कॅरेट माल उतरला आतापर्यंत, तरी पण अजून एवढा लोड दिसतोय, अजून पण फांद्या अजून वाकलेल्या दिसतात, अजून पण मोठ्या प्रमाणामध्ये माल आहे, अजून पण साईज चांगली आहे अजून.
कॅरेट माल उतरलाय. हो, अजून पण
या बा या ठिकाणी अजून पण क्वालिटी जबरदस्त आहे एकदम.
त्याच्यापेक्षा जादा पट निघेल.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, कमी खर्चामध्ये आपल्याला जर पीक घ्यायचं असेल तर Rama Agrotech तुम्हाला पर्याय नाही आहे, कारण रासायनिक वापरण्यापेक्षा तुम्ही जैविक वापरा, हे एक तुम्हाला विनंती राहील.
म्हणजे त्यांनी फळाला आपल्याला एकदम शायनिंग आली. ही जी फळे फळाला चमक वाढली मोठ्या प्रमाणात.
हो बरं.
पहिल्यांदा जी फळं होतं ना ती एकदम बारीक व्हायचं, ऑटोमॅटिक एवढं होऊन पिवळं व्हायचं.
हां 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 हां.
पण आता आहे ना सगळा फळाची साईज डायरेक्ट मोठी झाली.
ते आपण म्हणतो पहिले छोटे फळ राहायचं म्हणजे खाली म्हणजे फुगत नव्हतं, काय नव्हतं, तो टाईप होतं, ते कमी झालं तुमचं.
तुरटी टाईप होत होतो, तुरटीचं प्रमाण यांनी कमी झालं. हो,
म्हणजे शेतकऱ्याला म्हणजे कसं माहिती आहे का, शेतकऱ्याला हे फायदेशीर प्रोडक्ट आहे मग, आहे की नाही?
काय सोडायला लागत आहे?
तुम्हाला अजून काय वाटतं बरं, तुम्हाला काय काय अजून फरक वाटतात झाडामध्ये, कॅनोपीमध्ये फरक काय वाटला तुम्हाला, पानामध्ये वगैरे?
ही कॅनोपी एकदम हिरवी झाली, नवती जादा यायला लागली झाडाला
हे बघा सर, काय नाही शेतकरी मित्रांनो, फळ असताना या ठिकाणी नवती निघालेली आहे, म्हणजे या झाडामध्ये ताकद असल्याशिवाय, कारण नवती निघू शकत नाही. तर या ठिकाणी फळ एवढं असताना, साईज मोठी असताना की तरी पण नवती निघते, म्हणजे झाडामध्ये स्ट्रॉंगपणा आहे, पूर्णपणे त्याच्यामध्ये ताकद जास्त निर्माण झालेली आहे.
आणि पुढलं पण माल जादा प्रमाणात निघू राहिला आता.
आता पुढचा माल पण तुमचा चांगला निघू राहिला.
हा, आंबे बार लय फुटू राहिला.